नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय तिखट मिठाची दशमी. तर त्यासाठी इथं बघा आपण एक मोठी वाटी भरून आपण इथं म्हणजे दोन कप असं आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून व्यवस्थित. त्यानंतर इथं चार ते पाच चमचे मी बेसन घेतलेले आहे. दोन ते अडीच चमचे आपण इथं लाल तिखट घेतले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरा. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं कुटून घेतले आबडधोबड, धना पावडर घेतला एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, हिंग पावडर लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर लागणार आहे. ह्याच्या ठिकाणी तुम्ही कसुरी मेथी पण वापरू शकता, पण ती माझ्याकडे आत्ता नसल्यामुळे आपण इथं कोथिंबीर जरा जास्त प्रमाणात टाकणार आहे. त्यानंतर इथं तेल लागेल आपल्याला, पीठ लागणार, पीठ मळण्यासाठी पाणी आणि एक चमचा आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट लागणार आहे.
तर इथं बघू शकता साहित्य सांगून झाले. एक परात घेतली आपण, परातीमध्ये आपली जी कणिक घेतली म्हणजे गव्हाचं पीठ ते टाकून घेऊया. तर दोन कप बरोबर हे गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर त्यात चार चमचे आपण बेसन टाकले, हळद टाकून घेतली आपण इथं, लाल तिखट टाकले, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. त्यानंतर इथं धना पावडर एक चमचा, गरम मसाला घेतलाय आपण एक अर्धा चमचा, जिरे घेतलेत आपण इथं जराशी बारीक कुटून. त्यानंतर इथं हिंग पावडर टाकून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट टाकली मी अर्धा चमचा ह्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकली आपण. तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकला तरी आपल्या ज्या दशम्या त्या चवीला छान लागतील. वरतून चवीनुसार मीठ टाकले आणि दोन चमचे तेलाचे टाकलेत आपण. आता पीठ आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे हे छान असं तेल ह्याला मस्त असं चोळून घेऊया आपण, म्हणजे जे करून आपल्या ज्या दशम्या आहेत त्या मऊसूत आणि छान राहतील. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेतले. मस्त असं पिठाचा छान मऊसूत गोळा तयार करून घेतलाय आपण. वरून थोडं तेलाचा हात लावून पुन्हा एकदा ह्याला मळून घेऊया. तर व्यवस्थित असं आपण तेलाचा हात लावून छान असं मळून घेतलंय बघा.
तर इथं छान असा आपण याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा आपल्याला एका भांड्यात ठेवून एक अर्धा तास आपल्याला हे पीठ भिजायला ठेवायचे. तर अर्धा तास झालाय, अर्धा तासानंतर पीठ बाहेर काढून घेतलंय बघा. तर थोडं पीठ आपलं जास्त ओलसर झाल्यामुळं त्याला आपण थोडं थोडं पाण्या पिठाचा कोरड्या पिठाचा हात लावून ह्याला मळून घेऊया. तर इथं कोरडं पीठ लावून आपण पीठ मळून घेतलंय बघा. आणि आता आपल्या दशम्या आहेत त्या आपण इथं आता लाटायला घेणार आहे. तर साधारण आपण चपाती एवढाच इथं गोळा काढून घेतलेला आहे. तर मध्यम साईजच्या दशम्या आपल्याला इथं करायच्या. इथं बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा आपण इथं पुरीच्या आकाराचे आपण पोळी लाटून घेतोय. त्याला मध्ये छान असं तेल लावून घेऊया, वरून थोडं पीठ भुरभुरू आणि चार पदराची आपल्याला इथं मस्त अशी ही दशमी लाटून घ्यायची, जे जे करून त्याला छान असे पदर सुटतील आणि एकदम अशी मऊसूत आणि छान अशी ही दशमी तयार होईल आपली. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी दशमी ती लाटून घेते. तर मध्यम आकाराची आपण इथं छान अशी, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, एकसारख्या साईजची छान अशी ही दशमी आता इथं लाटून घेतली. तवा तापलेला आहे आपला लगेचच, इथं बघू शकता तुम्ही. आता तव्यावर आपण ही दशमी तेल टाकून थोडंसं भाजायला ठेवलेले आहे. तर पहिली दशमी आपण चार घडीची केली, आता दुसरी दशमी आपल्याला थोडी वेगळ्या प्रकारची करायची. तर इथं बघू शकता, तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करा. तर वरून तेल लावून मागून पुढून याला छान असं भाजून घेऊया. तर मागून पुढून ह्याला तेल लावून आपण व्यवस्थितपणे भाजून घेतली. तर इथं बघू शकता छान अशी आपली दशमी भाजून झालेली आहे. आता हा आपण दुसऱ्या प्रकारची पण बनवूया. तर दोन पदरी आपण इथं दशमी आता बनवायला घेतोय. अगदी दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत आणि छान आहेत. तर दुसरी दशमी आपण तव्यावर टाकून घेतली.
ह्याला पण मागून पुढून तेल लावून आपण छान अशी भाजून घेऊया. तर दुसरी दशमी आपली छान भाजून झाली. दोन्ही साईडने एकसारखे भाजायचं म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत छान भाजली जाते. तर इथं बघू शकता दोन्ही प्रकारच्या घडीच्या ह्या दशम्या आपण तयार केल्यात. तर इथं बघू शकता आपल्या दशम्या किती मऊसूत आणि छान तयार झालेल्या आहेत. अगदी ह्यामध्ये असे पदर पण सुटलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही ह्या दशम्या बनवायचं एक माझ्याकडे आज कारण आहे की कारण मी उद्या पंढरपूरला जाणार आहे. तर हे प्रवासात खाण्यासाठी खास म्हणून मी ह्या दशम्या बनवलेल्या आहेत. त्याच्यासोबत आपण लोणचं घेतलंय, शेंगदाण्याची चटणी तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या प्रवासामध्ये एक चार ते पाच दिवस सहजरित्या टिकल्या जातात किंवा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी करा, नाश्त्यासाठी करा. तर अशा दशम्या तुम्ही नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.